मत्स्य आणि बंदरे खात्याचे मंत्री nitesh rane हे मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार आहेत. यावेळी ठिकठिकाणी नितेश राणेंचं जंगी स्वागत केलं जाणार आहे. राणेंवर वीस ते पंचवीस जेसीबींमधून फुलांची उधळण करण्यात येणार आहे.
सिंधुदुर्गामध्ये प्रथमच कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर आमदार nitesh rane हे पहिल्यांदा येत आहेत, त्यामुळे खारेपाटणमध्ये जंगी स्वागत होत आहे. आपण पाहतो की येथे जे जेसीबीच्या माध्यमातून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येत आहे, कार्यकर्ते उत्साहात आहेत. आपण येथे चाळीस ते पन्नास जेसीबी आहेत उपलब्ध आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या nitesh rane हे इथे येणार, त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येत आहे. ढोल ताशे लावले आहेत. जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात येत आहे. कणकवली असेल, कुडाळ असेल, देवगड असेल, दोडामार्ग, सावंतवाडी असेल, सर्वच ठिकाणी स्वागत करणार आहे. आपण बघतो क्रेनच्या माध्यमातून मोठे हार देखील येथे त्यांच्या स्वागतासाठी येथे सज्ज आहेत. आपण संपूर्ण जी जय्यत तयारी आहे ती येथे केली पाहिजे. कार्यकर्ते देखील उत्साहात आहेत. मोठ्या संख्येने ढोल ताशे फटाक्यांची आतषबाजी इथे करली जाली आहे. मोठा गराडा हा nitesh rane यांच्या म्हणजे मंत्री nitesh rane यांच्या सोबत असणार आहे. त्यामुळे आपण सर्वच कार्यकर्ते सध्या उत्साहात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत पाहिलं तर जे मंत्रिपद मिळालं आणि काल त्यांना जे पद दिलं गेलं ते मत्स्य आणि बंदर या माध्यमाचं पद दिलं गेलं आणि त्यानंतर आता ते कशा पद्धतीने कोकणाचा विकास हे देखील पाहावं लागणार. पण तुर्तास आज त्यांचं जंगी स्वागत या जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावर करण्यात येत आहे, एवढंच आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.